नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन माहिती येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंपाची शक्यता, अजीतपवार मुख्यमंत्री होणार, बड्या नेत्याचा आमदाराचा मोठा दावा. सविस्तर माहिती काय आहे ती जाणून घेऊया. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात काय घडामोडी घडतील याचा अंदाज लावणं कठीण आहे, पण राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून रणनीती आखली जात आहे. असं असताना आमदार अपात्रतेचं प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणाचं महत्त्वाचं भविष्य ठरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. विधिमंडळाचं सध्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाची सुनावणी देखील घेत आहेत. आमदार अपात्रतेच्या प्रकरणाच्या येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या नेत्यांनी फेरफाक्ष नोंदवण्याचं काम आता जवळपास अंतिम मार्गावर आहे. असं असताना राजकीय वर्तुळात आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदपवार यांच्या गटाचे आमदार रोहित पवार यांनी नुकतंच याबाबत मोठा दावा केला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी संविधानानुसार निर्णय घेतला तर मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्यासह सोळा आमदार अपात्र होतील. तसेच राहुल नार्वेकर हे सुद्धा अध्यक्षपदाचा राजीनामा देतील असं रोहित पवार म्हणाले होते. त्यानंतर आता काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी मोठा दावा केला आहे. हे या वर्षाचं अखेरचं अधिवेशन आहे. या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथशिंदे आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यासोबत फोटो सेशन झालं. या फोटो सेशन नंतर जो तो लॉबिंग करू लागलाय. लॉबिंग याच्यासाठी कारण सगळ्या आमदारांना वाटतं आहे की मुख्यमंत्री एकनाथशिंदे हे डिस्क्वालिफाय होतील. आमदार अपात्रतेत ते बाद झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजीतपवार किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील. त्यामुळे विरोधक सत्ताधाऱ्यांना आणि सत्ताधारी विरोधकांना डोळे मारत होते, असा धक्कादायक सवाल कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. आपलेच दात आपलेच ओठ. आता तुम्ही पहा की ज्या पानवाला, रिक्षावाला, हमाल आणि इतरांना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी आमदार केलं ते आता पुन्हा येणार नाही. त्यांना जनता मातीत गाडेल. आपलेच दात आपलेच ओठ असा प्रकार सध्या झाला आहे असं कैलास गोरंट्याल म्हणत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडणार? महाराष्ट्राच्या राजकारण आता महत्त्वाच्या टप्प्यावर आलं आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल एकनाथशिंदे यांच्या बाजूने लागला तर सध्याचं राजकारण पुढच्या सहा ते दहा महिन्यांपर्यंतचा काळ पूर्ण करेल. पण निकाल एकनाथशिंदे यांच्या विरोधात गेला तर महाराष्ट्राच्या राजकारणात खरंच खूप मोठ्या हालचाली घडण्याची शक्यता आहे. एकनाथशिंदे यांच्या गटातील आमदार अपात्र ठरले तर कैलास कदाचित कैलास गोरंट्याल यांनी सांगितल्यानुसार अजीतपवार किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतात. तसेच शिंदेंना जसा धक्का बसला तसाच आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणात अजित पवारांना धक्का बसला तर हे सरकारच बरखास्त होऊ शकतं. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी होऊ शकतात अशी चर्चा देखील रंगत आहे. अर्थात या सगळ्या शक्यता आहेत. खरं काय होईल हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. तर हेच बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत.